ग्राहकांचं हित जपलं जावं आणि बिल्डरांच्या मनमानीला चाप बसावा हा उद्देश समोर ठेवून केंद्र सरकारनं रिअल इस्टेट कायदा केलाय. बांधकाम व्यवसायाला शिस्त लावण्याच्या दृष्टीने या कायद्यात अनेक कडक तरतुदी करण्यात आल्यात. या कायद्यानुसार प्रत्येक राज्याला रिअल इस्टेट नियमन प्राधिकरणाची स्थापना करावी लागणार आहे. प्राधिकरणाकडे केलेल्या तक्रारीत दोषी आढळल्यास विकासकाविरुद्ध कारवाईचा प्राधिकरणाला अधिकार आहे. विकासकानं प्रकल्पाची नोंदणी न केल्यास प्रकल्पाच्या 10% दंड करण्याची तरतूद या कायद्यात करण्यात आली आहे. ग्राहकांच्या लेखी परवानगीशिवाय विकासक प्रकल्पात बदल करू शकत नाही. ग्राहकाने दिलेली 70% रक्कम एका खात्यात ठेवून त्याच प्रकल्पासाठी वापरणं बंधनकारक करण्यात आलं. प्रकल्पाची सर्व माहिती ग्राहकाला देणं बंधनकारक करण्यात आलंय. कार्पेट एरिया नेमका किती देणार आहे हे लेखी देणं आता विकासकाला बंधनकारक करण्यात आलंय. प्राधिकरणाच्या आदेशाचं उल्लंघन केल्यास विकासकाला 3 वर्षांपर्यंत शिक्षा आणि दंड ठोठावण्यात येईल. केंद्र सरकारनं ग्राहकाच्या हिताला प्राधान्य दिलं असलं तरी कायदा लागू करताना अनेक राज्यांनी काही तरतुदी डावलल्याचा आरोप होतोय. त्यात महाराष्ट्राचाही समावेश आहे. राज्य सरकारनं रिअल इस्टेट नियमाचा मसुदा जारी करताना बांधकाम सुरू न करताही विकासकाला 30% रक्कम स्वीकारण्याची अनुमती दिली होती. या तरतुदीला ग्राहक पंचायतीसह अनेकांनी आक्षेप घेऊनही सरकारनं ती कायम ठेवली आहे. त्यामुळे प्रकल्प उभा राहिला नाही तरी करारनामा करण्याकडे विकासकाचा कल राहील. त्यामुळेच ग्राहकाचं हित या रिअल इस्टेट कायद्याच्या मूळ उद्देशालाच राज्य सरकारकडून हरताळ फासला गेलाय. Vivek Kulkarni, ibnlokmat, Mumbai.